रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज बघा आपण बनवतोय कांद्याची पात, एकदम सुकी आणि खूप छान अशी मस्तपैकी कांद्याची पात बनवतोय. इकडे ही बनवलेली आहे, ही पातळ भाजी आहे कांद्याची पात. तर ही पण छान लागते आणि ही पण खायला खूप छान लागते. तर याच्यामध्ये मठाची डाळ घालून एकदम सुकी अशी मस्त चविष्ट अशी भाजी तयार होते गावकडच्या पद्धतीने. तर चला वेळ वाया न घालवता आज आपण सुकी भाजी कशी बनवायची मठाची डाळ घालून ती आज बघणार आहोत. चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने कांद्याची पात करतोय. तर खूप छान अशी पात लागते कांद्याची पात. पातळ पात मी दुकान दाखवली होती गावाकडे कशी बनवली जाते. तर आज आपण सुकी पात बनवतोय. तर सुकी पातीसाठी मी इथे भाजी छान अशी कट करून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, मठाची डाळ आहे अर्धी वाटी घेतलेली, त्याच्यात पाणी घालून घ्यायचे, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. थोडीशी अर्धी वाटी शेंगदाणे, सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, एक टीस्पून जिरे घेतले आणि मीठ घेतले चवीपुरता. मसाला आबडधोबड बारीक करून घ्यायचा आहे. मसाला बारीक करायचा, त्याच्या आधी आपण भाजी फोडणीला टाकून देऊया. इथे आपल्याला लसणाचा वापर करायचा नाही, लसूण कांद्याच्या पातीला चालत नाही. आपण इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. छान असं तेल पण टाकून घेतलं, कढई छान अशी गरम झालेली आहे, तेल पण गरम झालं. एक टीस्पून असे जिरे घालून घ्यायचे. भाजीला जिरेचा वापर दळताना पण करायचा आणि आपल्याला फोडणीला पण जिरे टाकायचे, त्या त्याशिवाय भाजी छान होत नाही. जसं आपण भाज्यापाल्यांना जिरे घालतो तर चव खूप छान लागते जिरेंनी, म्हणून आपण जिरेचा वापर भाज्यांना जरा जास्त प्रमाणातच करायचा. कांद्याच्या पातीला, मेथीच्या भाजीला अशा भाज्यांना आपण जास्त वापर करायचा. जिरे छान तडतडलेत, भाजी घालून घेऊया. इथे मसाला आबडधोबड करेल, ह्यो पण घालून घ्यायचा लगेच. आपण मसाल्यामध्ये मीठ वगैरे घातलेले, आता वरतून मीठ वगैरे घालायची काही गरज नाहीये. कांद्याच्या पातीला, मेथीच्या भाजीला शेंगदाण्याचा वापर कच्चा केला तरी काही हरकत नाही, त्याच्यामध्ये तेलकटपणा असतो आणि भाज्या पाल्यांना छान लागते कच्चे शेंगदाणे. मी शक्यतो कच्च्या भा-, भाज्यांना कच्चे शेंगदाणे वापरते, खूप छान लागतात. त्या असं उगरट वगैरे काही लागत नाही. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि ज्यांना पण शेंगदाण्याचा वापर करत नाही त्यांच्यासाठी तुम्ही नाही जरी शेंगदाणे घातले तरी चालेल, तुम्ही फक्त डाळीचा वापर करायचा. इथं फक्त डाळ, मीठ, मिरची अशी एवढे घालायचं फक्त, आणि जिऱ्याचा वापर थोडासा जास्त करायचा. आता आपण डाळ स्वच्छ धुवून आपण याच्यामध्ये घालून देऊया. इथे डाळ छान अशी दोन ते तीन पाण्याने आपण धुवून घेतलेली आहे, घालून घ्यायची.
डाळ छान अशी मिक्स करून घेऊया याच्यात कांद्याच्या पातीमध्ये. आता आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काही घातलेलं नाही, पण भाजी लगेच धुवून लगेच केली तर एवढं पाणी साचलं जातं, तर भाजीला काही पाणी घालायची गरज नाही. आता एवढ्याच पाण्यामध्ये आपण भाजी शिजून घ्यायची छान अशी. झाकण ठेवायचं नाही, बिना झाकणाचीच भाजी शिजून घ्यायची. म्हणजे भाजीचा कलर जसा आहे तसाच राहतो. झाकण जर ठेवलं तर भाजीचा कलर काळपट होतो. तरी इथं आपल्याला भाजी झालेली बघा किती छान अशी मस्तपैकी भाजी सुकी झालेली आहे. आणि तुम्हाला जर समजा याच्यामध्ये तेलाचा वापर कमी करायचा असेल तर तेलाचा वापर कमी करायचा, पण सुक्या भाज्यांना तेल जास्त टाकलं तर भाजी छान लागते. आणि तुम्हाला जर तेलाचा वापर नसून करायचा तर काही हरकत नाही, तशी पण छान लागते भाजी, बिना तेलाची पण भाजी होते. तर इथं आपल्याला भाजीची रेसिपी झालेली आहे. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.